पालघरमधून या क्षणी एक मोठी बातमी येते. मुंबई-अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर ढेकाळे परिसरात भीषण अपघात झालाय. रस्त्यावर उभ्या असलेल्या कंटेनरला भरधाव टेम्पोने मागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात टेम्पो चालक मंजुनाथ नंदी यांचा जागीच मृत्यू झाला असून वाहक गंभीर जखमी आहे. जखमी वाहकावर मनोरच्या शासकीय रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. महत्वाचं म्हणजे, राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी अवजड वाहनं रस्त्यावरच थांबत असल्याने अशा अपघातांच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होतीये. पण महामार्ग पोलीस आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांचे या बाबतीत प्रचंड दुर्लक्ष सुरूच आहे. हा अपघात केवळ एखादी चूक नाही, तर व्यवस्थेतील ढिसाळपणाचं बळी ठरल्याचं स्पष्ट होतं.
खालती, खालती ठेव.